हे कसं ओळखाल तुम्ही? ठीक आहे. पहिल्या प्रथम तर काय करायचं, कोंबडीला असं बघायचं गरम लागतंय का खूप. त्यानंतर इकडे बघायचं गरम लागतंय का, नाही लागत आहे, नॉर्मल आहे, बरोबर आहे. पाठीमागे बघायचं विष्ठा चिपकलेली दिसते का, किंवा मग असं डायरियासारखं लागलाय का, नाही. इकडे बघायचं खाल्लेलं आहे का, खाल्लेलं असेल तर पक्षी एकदम ओके आहे. नॉर्मल त्याला नुसतं जर इंजेक्शन नॉर्मल झेंडा वगैरे दिसलं तुम्हाला तर टोचू शकता, जर तुमचा सुस्त वाटत असेल आणि खातोय पितोय तरी पण ठीक आहे. आता काय असतं का, बरेच लोकांना सर पक्षी तर बसला आणि खूप अशा गाठी गाठी आल्या प्रत्येक पक्षाला, तर पक्ष्यांनी खाल्ल्यावर काय होतं, फुगतो इकडे, बरोबर आहे. तर याला क्रॉप बोललं जातं. याच्यानंतर याच्यामध्ये अजून दोन क्रॉप असतात, म्हणजे पोटे असतात. तुम्ही लिव्हर आणि पोटा खाताय, बरोबर आहे. तर जो पोटा असतो त्याला गिझाड बोलतात, म्हणजे एक प्रकारची ती चक्की असते आणि त्याच्यात जस्ट एक पुढे एवढासा भाग असतो बघा, त्याला प्रिव्हेंटिक्युलस बोलतात, ठीक आहे. तर काय असतं, पक्षी इकडे खाद्य खातो, पाणी पितो, इकडे खाद्य बघा इकडे नरम करतो खाद्य, आणि नरम केल्यानंतर तो प्रिव्हेंटिक्युलस मध्ये येतो, प्रिव्हेंटिक्युलस मधून तो गिझाडमध्ये येतो, म्हणजे त्या चक्कीमध्ये येतो. त्याला तुम्ही ओपन केल्यावर तुम्हाला दिसतंय असे कर्व्स असतात. त्याच्यामध्ये काय करतो पक्षी, गारा दगड वगैरे खातो आणि ते ग्राइंड करतो, म्हणजे जे काय खाल्लेलं पचवण्यासाठी ते काम करतो, गवत वगैरे जे काय धान्य वगैरे ते पिसण्याचं काम ते करतो. आणि काही गोष्टी काय लागतात त्या बॉडीला लागतात आणि काही गोष्टी विष्ठेमार्फत त्या बाहेर जातात. तर हे या पद्धतीच्या गोष्टी असतात. आता पक्षी आजारी हे कसं ओळखाल, तर पक्षाला पहिल्या प्रथम सुस्त आहे, शांत आहे, तर काय करायचं, नाक दाबून बघायचं नॉर्मल, म्हणजे पक्षाला काय आहे, सर्दी आहे, बरोबर आहे. आता सर्दी आहे म्हटल्यावर पक्षी तोंड उघडून श्वास घेतोय का, नॉर्मली बघा, नॉर्मली तोंड उघडून बघा, नॉर्मली एकदम तोंड, कारण त्याचं नाक बऱ्यापैकी आता क्लिअर झालं तर तो नॉर्मली तोंड उघडून श्वास घेतो. पण पक्ष्यांनी खाल्लेलं भरपूर आहे, बरोबर आहे, म्हणजे त्याला थंड वातावरणात त्याला तो त्रास झालेला आहे. पण जर का पक्षाला आता समजा ह्या पक्षाला आपण जर जेंटामायसिन इंजेक्शन दिलं तर हा पक्षी तुमचा सर्दीपासून कव्हर होऊ शकतो, ठीक आहे. आता झालं पहिली गोष्ट बघितलं, नाक दाबून बघितलं. त्याच्यानंतर समजा चोच चिकट लागतंय का ते बघायचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुरा जो आहे हा वेगळा कलरचा चेंज झालाय का, म्हणजे त्याच्यामध्ये कलर चेंजेस झालेत का, म्हणजे ब्लॅक कलर झालाय का, लाल म्हणजे खूप जास्त डार्क झालाय का, किंवा वांगी कलर सारखा झालाय का, तर असं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पक्षी डोळे बंद करून राहतो का, किंवा डोळा चिपकलाय का, असं डोळा उघडून बघायचं, उघडतोय, चिपकलं नाही म्हणजे पक्षाला डोळ्यापर्यंत सर्दी आलेली नाहीये, बरोबर आहे. तर बघायचं या अशा कोपऱ्यामध्ये एकदम ह्या एजमध्ये इकडे बघायचं की त्याला फेस येतोय का. जर इकडे फेस असेल तर 100% पक्षाला सर्दी प्रकार आहे, बरोबर आहे. ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर बघायचं इकडे का छातीला मांस आहे का, का पूर्ण सुकलंय. पाय बघायचे, पाय पूर्ण सुकलेत का असे. तर ह्या जर गोष्टी बघितल्या तुम्ही तर तुम्हाला लगेच समजतं. त्याच्यानंतर चोचीचा भाग असतो, हा जो भाग असतो हा पूर्ण तर तो गेलाय का, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तुम्ही तर तुम्ही एक निदान लावू शकता की बाबा आपल्या पक्षाला काही झालेलं आहे, बरोबर आहे. तर असं जर झालं असेल तर काय करायचं, ओलं पीठ करायचं, ओलं पीठ करायचं आणि पक्षाला हळूहळू भरवून घ्यायचं. ठीक आहे. आता वॅक्सिन कसं करायचं ते आपण बघूयात. कोणीतरी या, पकडा, पकडा का? ठीक आहे. आता एक दोन तीन जण म्हणजे असं एक दिसेल एवढ्या जणांचा ग्रुप करा आणि त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना घाई आहे, खूप जास्त घाई आहे, त्यांनी जास्त गर्दी करू नका. ठीक आहे.